ही आनंदाची, प्रेरणेची संगत अधिक सुरतालमय करूया प्रगत शिक्षण संस्थेच्या प्रेरणादायी गीतानं. हे गीत लिहिलं आहे प्रगत शिक्षण संस्थेच्या माजी विद्यार्थिनी, शिक्षिका, शिक्षक समन्वयक, संस्थेच्या सचिव तथा विश्वस्त असलेल्या श्रीमती मधुरा राजवंशी. या प्रगतच्या गीताचं सादरीकरण करणार आहेत कमला निंबकर बालभवनचे राजेश्वरी, शांभवी, देवेंद्र, मुकुंद, प्राजक्ता आणि सेजल हे इयत्ता 8वीचे विद्यार्थी. त्यांना पेटीवरती साथ संगत करणार आहेत इयत्ता 9वीचे विद्यार्थिनी खुशी, तर तबल्यावर साथ करण्यासाठी आहे स्वरा. पहिल्यांदाच या ठिकाणी हे गीत सादर होत आहे. मी विद्यार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात सुमधुर गीताने करावी.
प्राजक्ताची फुले वेचुनी, बिया काटक्या दगड मांडुनी. हो प्राजक्ताची फुले वेचुनी, बिया काटक्या दगड मांडुनी, म ह झ चे पाठ गिरविती इथे सोबती. उडती कल्पना खुल्या आकाशी, पाय ठेवले पण मातीशी, अखेर मातीतूनच होते नवी निर्मिती. कोणी बाल न राहो वंचित न हो मनाची, कुठल्या घुसमट शिकतील सारी, आनंदे हे स्वप्न उराशी. येतो हरेक घेऊन आपले अनुभव, भाषेचे गाठोडे, वैविध्याचे होते स्वागत, सुटती गाठी, माणसास माणसाशी जोडी, रंगीत ही उबदार गोधडी. ओ माणसास माणसाशी जोडी, रंगीत ही उबदार गोधडी, असोत तुमचे कुठलेही मग धर्म नि जाती. भूमिका ही आम्ही घेतली, मूल्ये ही संविधानातली, रुजवत जाऊ फुलवत जाऊ प्रेम नि शांती. पोरे जितकी गुणी खटपटी, शिक्षकही तितकेच धडपडे, दोघे मिळून खुशाल करती गमती जमती. झाडू खराटे घेऊन या कुठे चालले सारे लगबग, रोज सफाई परिसराची आपुल्या हाती. वादावादी काय रंगली, मुला मुलींची मने मोकळी. हो वादावादी काय रंगली, मुला मुलींची मने मोकळी. चिंतनातुनी विवेक जागे पडल्या भिंती. विचार वाचन हास्य फवारे, कुतूहलाने चमकती चेहरे. नसे मनावर ताण कशाचा, नसेच भीती. करीत गोळा पिसे अंतुरे, बोरांचे मग भरून टोपरे. वैभव सारे पाहात भटकू माळावरती. परतुनिया मग तगडी चर्चा, अनुभव लेखन रंग निकुंचा. प्रत्येकाची इथे वेगळी हो अभिव्यक्ती. गवसे जे जे नवशोधातून, इतरांना ते देण्याआतुर. हो गवसे जे जे नवशोधातून, इतरांना ते देण्यातूनच विस्तारे मन होई प्रगती. ऐकत सांगत शोधत जावे, नवी माणसे जोडत जावे. ऐकत सांगत शोधत जावे, नवी माणसे जोडत जावे. शिकण्या शिकविण्याची ही चळवळ राहो वाहती. शिकण्या शिकविण्याची ही चळवळ राहो वाहती, राहो वाहती, सदा राहो वाहती.